विठ्ठलनगरातील व्यायामशाळेचे उद्घाटन व अंतर्गत रस्त्याचा भूमिपूजन सोहळा उत्साहात. विठ्ठलनगर येथील महिला कार्यशाळेसाठी निधी उपलब्ध करून देणार नामदार आदिती तटकरे. महिला बचत गटाने महिला कार्यशाळेतून वेगवेगळे उद्योग व्यवसाय सुरू करावे, जेणेकरून त्यातून आपल्याला उत्पन्न मिळून महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊन त्यातून आपल्या कुटुंबाला हातभार लावतील, असे सांगत विठ्ठलनगर येथील महिला कार्यशाळेसाठी जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देणार, असे प्रतिपादन राज्याच्या महिला व बालविकास मंत्री नामदार आदिती तटकरे यांनी विठ्ठलनगरातील कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले. माणगाव तालुक्यातील भुवन ग्रामपंचायत हद्दीतील विठ्ठलनगर येथे रायगड जिल्हा परिषद अलिबाग जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत बांधण्यात आलेल्या व्यायामशाळेचा उद्घाटन व राजीप इतर जिल्हा रस्ते विकास व मजबूतीकरण योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या विठ्ठलनगरातील अंतर्गत रस्त्याचा भूमिपूजन समारंभ शुक्रवार दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 9 वाजता विठ्ठलनगर येथे राज्याच्या महिला व बालविकास मंत्री नामदार आदिती तटकरे यांच्या हस्ते आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी नामदार तटकरे यांनी उपस्थितांना मौलिक असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष ज्येष्ठ नेते शेखरशेठ देशमुख, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष काका नवगणे, भुवन ग्रामपंचायतीचे सरपंच दीपक शेठ जाधव, उपसरपंच दत्ताराम फराडे, इंदापूर उपसरपंच उदय अधिकारी, रातवड सरपंच सतीश पवार, ज्येष्ठ नेते शामराव एलकर, महेश महाजन, इंदापूर कशेणे व्यापारी असोसिएशनचे मनोज जैन, उपाध्यक्ष समीर मेहता, गोविंद शिंदे, राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच विठ्ठलनगरातील व भुवन ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थ, महिला मंडळ आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना मंत्री आदिती तटकरे यांनी सुरुवातीला सर्व नागरिकांना नवरात्रोत्सवाच्या व येणाऱ्या विजयादशमीच्या शुभेच्छा दिल्या. मंत्री तटकरे पुढे म्हणाल्या की, दीपक शेठ यांची विठ्ठल नगरातील मुलांसाठी व्यायामशाळा मिळावी म्हणून मागणी होती. या ठिकाणी सुसज्ज अशी साहित्यासहित मुलांना व्यायामशाळा आपण उपलब्ध करून दिल्याचा मानसिक समाधान होत आहे. या गावातील बहुतांशी विकास कामे खासदार तटकरे साहेबांमार्फत व ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण केली आहेत. गावाच्या विकासासाठी आम्ही नेहमीच तत्पर राहू. या ठिकाणी महिला कार्यशाळेसाठी पुढील काळात निधी उपलब्ध करून देऊ. गावाच्या विकासासाठी सर्वांनी एकत्रित येऊन काम केले तरच गावाचा सर्वांगीण सुंदर असा विकास होत असतो, असेही त्यांनी सांगितले. आपल्या प्रास्ताविकपर मनोगतात बोलताना भुवन ग्रामपंचायतीचे सरपंच दीपक शेठ जाधव यांनी सांगितले की, तटकरे कुटुंबियांच्या आशीर्वादाने आपल्या या ग्रामपंचायतीत कोणतेच विकास काम शिल्लक राहिलेले नाही. आपण जी जी कामे सांगितली ती सर्व कामे तटकरे साहेब असतील, अदितीताई असतील, अनिकेतभाई असतील यांच्या माध्यमातून पूर्णत्वास गेली आहेत. आपल्या ताईसारखे कणखर नेतृत्व लाभले असल्याचा अभिमान वाटतो. कोणतेही विकास काम असो अथवा सुखदुःखाचा प्रसंग असो, हे तटकरे कुटुंबीय सर्वांना सहकार्य करीत असतात. या भुवन ग्रामपंचायतीत दुसरे कोणाचेही काम नाही. या ग्रामपंचायतीत केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातूनच विकासकामे झाली असल्याचे दीपक जाधव यांनी सांगत सर्व नागरिकांना नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ग्रामस्थ गोविंद शिंदे यांनी केले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हाजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.